नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या दहिवडी फाटी येथे सोन्या 50-50 केसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो आज आत्ताच मित्रांनो काढायला सुरुवात झाली आहे. जवळजवळ 10 मिनटं झालेत. महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती. तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा मित्रांनो उद्या आपल्या या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, सर्जाने कालच मित्रांनो एक नंबर केला आहे आणि अभिजित भैया पवार बोललेत की जेवढा तो दाट पळतो तेवढाच जबरदस्त पळतो. तर मित्रांनो, उद्या सर्जा नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, पब्लिकनी पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 1 वरती मित्रांनो सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. पायऱ्याबद्दल मित्रांनो अपडेट नाही, परंतु या गटामध्ये किंवा जो कोणी पैरेकरी असेल त्याची जर दुसरी चिठ्ठी असेल तर त्या गटामध्ये उद्या आपला सर्जा पळताना दिसू शकतो. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 15 तास क्रमांक 1 वरती मित्रांनो आपला उद्या सर्जा पळताना दिसू शकतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.